चेंबूरमध्ये भीमसैनिक आक्रमक झाले असून दुकानदार व भीमसैनिकांमध्ये राडा झाला आहे. चेंबूरमध्ये भीमसैनिकांकडून आज रविवार दिनांक 16 डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजता चेंबूर कॉलनीतील मुख्य रस्ता हा रोखत भीमसैनिकांनी विभागातील सर्व दुकाने बंद करण्याचे आवाहन दुकानदारांना केले. यावेळी एक दुकानदार व भीमसैनिकांचा वाद झाला. हा वाद इतका मोठा झाला की पोलिसांना यामध्ये मध्यस्थी करावी लागली आहे.
आदिवासी सरकारचं करायचं काय? आदिवासी सरकारचं करायचं काय?
हम लोग के जाते।
बोल दिया, बात हो गई तो.
बताओ, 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 बताओ.